ज्येष्ठ पत्रकार तुषार भद्रे या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांचे मार्गदर्शन ते करायला इथं उपस्थित आहेत. याबद्दल त्यांचं सर्व किरकोळ असे तुमच्या. कशाला वापरतात ते काय आम्हाला
त्याला जास्त इंटरेस्ट तेवढा
हो, दामले साहेब, दामले साहेब.
अमित सर, मागे. जरा थोडंसं मागे येतं का?
या हो.
राहुल
ये निखिल.
या पत्रकारांना द्या पहिले.
आज अत्यंत चांगला दिवस, चांगला याच्याकरता कारण लोकांपुढं सत्य परिस्थिती मांडण्याचा काम जर कोण करत असतील तर ते पत्रकार करत असतील.
मग प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा तुमचं सोशल मीडिया, पण हे आजचा दिवस एवढा महत्त्वाचा आहे कारण की आज पत्रकार दिन आहे आणि या पत्रकार दिनानिमित्त आज जे मनापासून सगळ्या Satara जिल्ह्यातल्या पत्रकारांची जी एक अनेक वर्षापासूनची जी मागणी होती की आमचं एक भव्य दिव्य असं एक पत्रकार भवन व्हावं, ते आज पूर्ण झालेलं आहे. 1, 2 नाही तर 4 मजली आहे, जेणेकरून त्याच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचं तर निश्चितपणे संपूर्ण प्रसार संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभर आणि इंटरनॅशनल लेवलला होईलच. त्याचबरोबर आज एक सगळ्यांना या ठिकाणी सर्व पत्रकार किंवा सगळ्या मीडियाला या ठिकाणी येऊन त्यांचं विचारची देवाणघेवाण करण्याचं एक ठिकाण आज उपलब्ध झालं. लवकरच आम्ही म्हणजे संपूर्ण म्हणजे जे पत्रकार Satara जिल्ह्यातले त्यांनी दिवस ठरवावा, कोणाला अध्यक्ष म्हणून बोलवायचं. मी एक सुचवलं की ज्येष्ठ जे आत्ता सगळ्यात ज्येष्ठ महाराष्ट्रातले जे पत्रकार असतील तर त्यांना तो मान देण्यात यावा असं माझी मूळ म्हणजे माझी मनापासून संकल्पना आहे. कारण आपल्याला माहीत आहे की आम्ही जे बोलतो ते ह्या चार म्हणजे जे खाजगीत जे बोलतो ते चार भिंतीत किंवा तेवढ्यापुरतं मर्यादित राहतं. आमचे विचार किंवा आमची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोण करत असेल तर इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, सोशल मीडिया आपण करत असतो. त्यामुळं तुमच्या सर्वांची म्हणजे सगळ्या मीडियामध्ये सर्व पत्रकार सगळे आले असते, तुमची फार मोठी जबाबदारी आणि ती तुम्ही सर्वांनी समर्थपणे आजपर्यंत जशी पेलवत आला तशी तुम्ही भविष्यकाळात सुद्धा ते केलं पाहिजे. कारण एखादी संपूर्ण समाजाला एखाद्या चांगल्या दिशेने न्यायचं काम ही जबाबदारी जशी लोकप्रतिनिधी म्हणून किंवा नागरिक म्हणून आमची आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुमची ह्याच्यामुळे की लोकांना खास करून तरुण वर्ग जो आहे त्यांना एक दिशा देण्याचं काम तुमच्या माध्यमातून व्हावं ही त्याच्या मागची प्रामाणिक माझी संकल्पना आहे. आणि फार बरं वाटलं इथं जास्तीत जास्त हायटेक जे जे म्हणून इक्विपमेंट्स लागतील त्याकरता सुद्धा आपण सगळ्यांनी, तुम्ही म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा माझ्यापेक्षा सगळे आपण सगळे मीडियातले तुम्ही तज्ज्ञ आहात, तुम्ही बसावं, काय करता येईल काय नाही. फक्त हे रूम 4 मजली म्हणजे रूम म्हणून न पाहता त्यातनं भविष्य काळातले पत्रकारितले तर शिक्षण वर्ग चालू करावे, त्यातनं कसं त्यांना ट्रेनिंग देण्यात यावी हे सुद्धा ज्येष्ठ जे काही ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी स्वतःहून म्हणजे एक जबाबदारी म्हणून त्यांनी करावं, एवढीच या प्रसंगी माझी या पद्धतीने इच्छा व्यक्त करतो. आणि अजून काय सांगायचं?
धन्यवाद.
Thank you.
Thank you. आभार. Satara जिल्ह्याच्या पत्रकारितेच्या दृष्टीनं आजचा दिवस हा सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. गेल्या पत्रकार दिनादिवशी मी आणि विनोद कुलकर्णी यांनी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमामध्ये भाषणामध्ये तुम्हा सगळ्यांना Satara जिल्ह्यातल्या पत्रकारांना एक शब्द दिला होता की पुढच्या पत्रकार दिनी संपूर्ण काम संपवून पत्रकार दिनाच्या दिवशीच या ठिकाणी आपण भव्य असा कार्यक्रम घेऊ आणि पत्रकार भवनाचं उद्घाटन करू असा शब्द तुम्हाला दिला होता. आज हे काम पूर्णत्वाला गेले. ही चौमजली इमारत आहे. इथं साहित्य परिषद, साहित्य सदन, पत्रकारांच्या साहित्यिकांच्या मुलांसाठीची अभ्यासिका, पत्रकारांसाठीचा फार मोठा हॉल आणि विशेषतः बाहेरून येणाऱ्या पत्रकारांची निवासाची व्यवस्था अशा पद्धतीची ही चौमजली पत्रकार भवनाची रचना आहे. महाराजांनी जे सांगितलं ते हायटेक तंत्रज्ञान इथं सगळ्या पद्धतीची इक्विपमेंट आणून इथं पत्रकार भवनामध्ये ठेवली जातील आणि पत्रकारांच्या मुलांसाठी, पत्रकारांसाठी बाहेरचे सगळे विचारवंत तज्ज्ञ इथं बोलावून इथं कार्यशाळा सुद्धा होतील आणि भविष्यकाळात अत्यंत चांगली अशी व्यवस्था या ठिकाणी होईल. मी आदरणीय महाराज साहेबांचं विशेषतः या हॉल हे जे सुसज्ज पत्रकार भवन आहे त्याची निर्मिती आणि त्याची संकल्पना ज्यांनी मांडली ते ॲडव्होकेट DG बनकर, Satara नगरपालिकेचे मुख्याधिकारी आमचे मित्र अभिजित बापट, त्यावेळचे उपनगराध्यक्ष मनोज शेंडे, साताऱ्याची संपूर्ण नगरपालिका यांचा मनापासून मी आणि विनोद कुलकर्णी मनापासून आभार मानतो. विशेष आभार मी आदरणीय महाराज साहेबांचं मानेल, कारण हे सगळं देण्यासाठीचं जे काही दातृत्व आहे ते दातृत्व उदयनराजे साहेबांनी दाखवलं. गेली कित्येक वर्षे Satara जिल्ह्यातल्या पत्रकारांची ही स्वप्न होतं की Satara जिल्ह्यातल्या पत्रकारांचं हक्काचं पत्रकार भवन असावं आणि हे पत्रकार भवन महाराज साहेब महाराष्ट्रातलं सर्वात मोठं चौमजली असलं पत्रकार भवन आहे आणि म्हणून आमचे सगळे सहकारी या विषयामध्ये आनंदी आहेत. आपण सांगितलं त्यानुसार जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त, महाराष्ट्रातले ख्यातनाम ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय SN Deshmukh साहेब, सन्माननीय किरण नाईक साहेब हे आणि आपल्या उपस्थितीमध्ये आपल्या अध्यक्षतेखाली आपण हा दिमाखदार सोहळा करूया. या सोहळ्या दिवशी Satara जिल्ह्यातले सगळे पत्रकार, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियाचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित असतील आणि या सगळ्यांसाठी हा सोहळा नयनरम्य आणि दैदिप्यमान असेल. या निमित्तानं महाराजांनी आजच्या पत्रकार दिनादिवशी या ठिकाणी येऊन पाहणी केली, संपूर्ण काम पूर्ण झालेलं आहे, त्याबद्दल मनस्वी आनंद महाराज साहेब आम्हाला होतोय. Satara जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी मनापासून तुमचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.